हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता झालेली आहे माझी सकाळचे दिवसाची सुरुवात. तर सकाळी सकाळी प्रत्येक लेडीजला हीच टेन्शन असते की भाजी काय करावं, भाजी काय करावं. तर मला आता दिसले फ्रीजमध्ये एक गोबीचं फूल, तर म्हटलं चला आता गोबीचं फूल काढलं आहे तर छोटंसंच आहे, तर मग मी म्हटलं चला आता त्याच्यात थोडीशी मुगाची डाळ टाकते आणि करते मी आता गोबी आणि थोडीशी मुगाची डाळ मिक्स. तर बघा आता मी इथे छान असं खलबत्त्यामध्ये लसण आणि जिरं घेतलं आहे मी वाटून, बघा वाटत आहे. तर लसण भरपूर घ्यायचं आहे आणि मी कांदा टाकत नाही गोबीच्या भाजीला, मी कधीच कांदा टाकत नाही, ना पत्ता गोबीला ना फुलगोबीला. तर मी गोबीच्या भाजीमध्ये लसण जास्त वापरते. तर बघा आता इथे लसण छान बारीक करून घेत आहे मी. तर मैत्रिणींनो, माझ्या डेली व्हिडिओ अपलोड असतात माझे रेसिपीचे, आणि जे आपल्या सर्वसाधारण घरामध्ये रोज जे रेसिपी बनवल्या जाते तर त्याचेच माझे व्हिडिओ असतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसे वाटतात नक्की बघत जा आणि आवडले तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा इथे छान असं झालेलं आहे माझं कुटून हे लसण आणि जिरं. तर पत्तागोबीच्या भाजीमध्ये कांदा कधीच टाकायचा नाही. कांदा जर टाकला तर ती गोबीची भाजी गोड गोड होते, त्यामुळे मी कांदा कधीच वापरत नाही कोणत्याच गोबीच्या भाजीमध्ये. तर माझी प्रत्येक रेसिपी बघा तुम्ही, बाकी सर्व गोष्टीमध्ये वापरते कांदा, पण काही काही रेसिपी असतात अशा असतात की त्याच्यामध्ये कांदा वापरायचाच नाही, त्याने सगळी टेस्ट चालली जाते. तर आता बघा इथे छान असं बारीक झालेलं आहे आणि हा मी घेतलेला आहे खलबत्ता, वि मिशोवरून घेतलेला आहे. तर खूप छान आलेला आहे बघा आणि खूप छान बारीक होते बघा, किती छान बारीक झालेला आहे. तर माझ्याकडे जर्मनचा आहे, पण मला तो जर्मनचा नव्हता आवडत, त्यामुळे मग मला असा दगडाचाच घ्यायचा होता. तर खूप मस्त बारीक होते याच्यामध्ये. आणि आपल्याला कढी वगैरे असं बनवायचं असलं की असं याच्यामधलं वाटलेलं खलबत्त्यातलं खूप छान लागते. तर आता इथे छान अशी कढई बघा गरम झालेली आहे. आता मी तेल टाकून घेते याच्यामध्ये. आणि थोड्या सुक्या भाज्या असल्या म्हणजे तेल थोडंसं जास्तच लागते. तर तुम्ही म्हणसाल बापरे एवढं मोठं तेल का, तर नाही, सुकी भाजी आहे, सुकी भाजी म्हटलं की थोडंसं तेल जास्तच लागणार. तर आता मी इथे तेल टाकून घेतले, छान कढई गरम होऊ देते. तेल पण गरम झालं पाहिजे, तेल जेव्हा ग गरम होईल तेव्हाच आपली कडकडीत अशी फोडणी बसते भाजीला कोणत्या पण. तर आता इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे बघा. आणि मी इथे अंदाजेच थोडंसं जिरं टाकलेलं आहे, कारण आपण आता याच्यामध्ये टाकलेलंच आहे बघा. लसण जिरं मी वाटूनच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं जिरं आणि मोहरी मिक्स होती तर ते टाकून घेतलं मी. आणि छान आता इथे भाजू द्यायचं आपल्याला व्यवस्थित.
जोपर्यंत ते व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत छान फिरवत राहायचं आणि भाजल्यानंतर मग हळद, तिखट, मीठ, आपल्याला जे जे सामान टाकायचं ते टाकायचं. तर बघा आता इथे इथे मी हळद टाकलेली आहे, तिखट, मीठ आणि टोमॅटो. तर छान तेलामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर होऊ द्यायची. आपण कोणती पण भाजी बनवली आणि तिची जर फोडणीच व्यवस्थित भाजली नाही तर त्या भाजीला काहीच अर्थ नसतो. तर बघा आता मी इथं टोमॅटो टाकला आहे तर मीठसुद्धा टाकून घेतलं आहे, कारण याने छान लवकर बारीक होतो टोमॅटो. तर फोडणीवरच असते कोणते पण कोणती पण भाजी करा, किती चांगली करा, पण तिची जर फोडणी व्यवस्थित भाजली तरच ती छान लागते, नाही तर आपली भाजी बिघडली म्हणून समजा. तर आता इथे बघा किती छान अशी फोडणी भाजलेली आहे आणि इथे मी टाकून घेतले आता गोबी. तर ही फुलगोबी आहे आणि छोटंसंच फुल होतं, तर म्हटलं चला आता मिक्स डाळीमध्ये मिक्स करून टाकावं, कारण फुलगोबीचा आता जेव्हा हिवाळा असतो नवीन नवीन चालू होतं तेव्हा खूप आवडते, पण जसं जसं उन्हाळा लागला तशी तशी मग फुलगोबीसुद्धा खावं वाटत नाही. तर मग मी म्हटलं आता चला मिक्स जर केली तर मिक्स छान लागते डाळीमध्ये. तर मी मुगाच्या डाळीत, हरभऱ्याच्या डाळीत आणि तुरीच्या डाळीत, तीन डाळीमध्ये कधी कधी मिक्स करून खातो आम्ही गोबीची भाजी. तर तुम्ही पण करता का, कोणकोणत्या डाळीमध्ये मिक्स करता नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या ह्या स्वतःच्या रेसिपी आहेत, तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा सांगा. तर माझ्या खूप छान छान रेसिपी आहेत, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता इथे मी थोडंसं झाकण ठेवलेलं आहे बघा, थोडंसं आता आपल्याला इथे वाफेवर होऊ द्यायची भाजी, कारण आपण जेवढी ती वा वाफेवर होऊ दिली तेवढं आपल्याला पाणी कमी टाकावं लागते. तर आता इथे बघा किती छान अशी मी झाकण काढून घेते, बघा किती छान झालेली आहे. तर आता इथे मी टाकून घेते मुगाची डाळ. तर इथे सालटावाली मुगाची डाळ आहे, टकरावाली मुगाची डाळ आहे, तर थोडीशीच टाकलेली आहे मी, कारण मुलांना नाही आवडत एवढी. तर मग मुलांना सेपरेट भाजी आवडते गोबीची आणि मिस्टरांना अशी मिक्स भाजी आवडते, त्यामुळे थोडंसं टेन्शनच असते की कशी करावं. तर मग आता मी केली इथे मिक्स भाजी आणि बघा छान अशी परतूनसुद्धा घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण मुगाची डाळ आहे तर मुगाच्या डाळीला शिजायला पाणी लागतेच. पण एरवी जर मी सुकी जर केली गोबी तर कधीच पाणी टाकत नाही, कारण गोबीमुळं सॉरी मूग पाण्यामुळं गोबीला खूप असं वेगळेच गोडसर चव येते.
पण आता इथे डाळ आहे त्याच्यामुळे थोडंसं तरी टाकावंच लागलं. तर अर्धा ग्लास मी पाणी टाकून घेतलं आहे आणि कढई माझी छोटी आहे बघा. तर तुम्ही म्हणसाल इतकं मोठं पाणी नाही, तर कढई माझी छोटी आहे त्यामुळं पाणी दिसत आहे. तर खूप छान होते अशी मिक्स भाजीसुद्धा. तर मैत्रिणींनो नक्की करून बघा. आता इथे शिजवायला ठेवली बघा आणि शिजलेली आहे. तर व्हिडिओ मोठा होत होता त्यामुळे थोडासा कट केला आहे. तर बघा किती छान झालेली आहे, एकदम मोकळी मोकळी पण आणि टेस्टी पण होते अशी. तर खूप छान झाली. तर मुलांनीसुद्धा आवडीने खाल्ली. तर नक्की तुम्हीसुद्धा करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.